एक उबळे तेल का?
म्हणजे शिजती लवकर.
किती मिनिटं शिजू द्यायची याला?
धने घ्यायली, हे दगडी फूल.
दगडी फुल. मिरच्या घेतल्या का एवढ्या?
हा, मिरच्या घेतल्या.
हे अद्रक. अरे मिरे. तो कांदा टाकला का भाजायला तव्यावर?
हा, ते कांदा टाकलाय भाजायला.
मिरच्या भाजून घ्यायच्या काय? वाटून घ्यायचा का मसाला हा?
आता हे मसाला वाटून घ्यायचा आहे पाट्यावर.
झालं वाटून?
हां.
घ्या काढून मग.
आता याला काळ्या मसाल्याची फोडणी द्यायची.
तेल टाकायचं.
2-3 उभ्या तेल घालायचं, तेल घालायचं, मस्त करायचं.
आलं.
लसणाची फोडणी द्यायची.
काय वाटण का हे?
आता काळ्या वरणाला फोडणी द्यायली, दिसतंय ते.
मीठ आणि हळद एक एक चम्मच टाकली का? हे वरण किती टाइम शिजू द्यायचं याला?
या 5 मिनिट. वरण झालं, तयार झालं वरण, उडदाचं वरण आहे.